नमस्कार, आज आपण बघणार आहोत उष्णतेचा दाह कमी करणारा, मनाला तृप्ती देणारा आणि पोटाला थंडावा देणारा असा कच्च्या कैरीचा पन्हाची recipe. ही recipe अतिशय सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते मी आजच्या recipe सांगणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होते. तसंच दोन महिने आपल्याला स्टोअर कसं करायचं ते सुद्धा मी आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अशा पद्धतीचं सिरप जर बनवून ठेवलं तर आयत्या वेळी सहज दहा ते पंधरा ग्लास तुम्ही ह्याचं सरबत तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भरपूर टिप्ससह आजची recipe होणार आहे, पण त्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी तीन कच्च्या कैरी घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे आणि कापडाने याला स्वच्छ पुसून घेतलेलं आहे, म्हणजे ह्याच्यावरती जे तेल असतं ते निघून जातं. तर ह्या कैरी मी तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहे. ह्या कैऱ्या आंबट नसतात, तर तुमच्याकडे जर आंबट कैऱ्या असतील तर त्याचंही मी तुम्हाला कशा पद्धतीचं पन्हा तयार करायचं ते ह्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तर आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या कैरीच्या वरचे साल काढून घेणार आहोत. काही ठिकाणी ह्या कैऱ्या सरळ आपण वाफवल्या जातात किंवा मग त्याला शिजवल्या जातात, तर इथे आपण तशा पद्धतीचं न करता आपण याचे पहिले वरचे साल काढून घेणार आहोत. तर इथे मी सगळ्या कैरींचे साल काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्या वरचं जे टोक आहे ते अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. आता तिन्ही कैरीचे असे वरचे टोक आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे कैऱ्यांचे वरचे टोक कापून घेत आहे. आता ह्या कैऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या कैरीचे आपल्याला छोटे छोटे काप करायचे आहे. ज्या पद्धतीने आपण छोटे छोटे तुकडे तयार करतो किंवा कापून घेतो तशा पद्धतीने आपल्याला ह्याचे तुकडे कापून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता हे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आकाराचे कापून घेऊ शकता. आता इथे मी एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये आपण कापून घेतलेले जे काप आहेत ते आपल्याला टाकायचं आहे आणि त्यामध्ये फक्त एक ग्लास पाणी टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण खूप जास्त करायचं नाही. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आपलं पन्ह व्यवस्थित तयार होणार नाही किंवा मग खूप जास्त पातळ तयार होईल. त्यामुळे आपल्याला एकच ग्लास पाणी ह्यामध्ये टाकायचं आहे. आता इथे जर तुम्ही एक कैरी घेतली तर त्यासाठी फक्त अर्धा वाटी पाणी घ्यायचं. तर इथे आता कुकरच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या मंद आचेवर तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथे तीन ते चार शिट्ट्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपले जे कैरीचे तुकडे होते ते छान असे शिजल्या गेलेले आहेत आणि याला तुम्ही बघू शकता अगदी त्याचा नॅचरल असा कलर आलेला आहे. आता हे आपण मॅशरच्या मदतीने आपल्याला अशा पद्धतीने कुकरमध्येच थोडं मॅश करून घेणार आहोत. तर आता इथे आपल्याला हा शिजलेला जो गर आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मी इथे डायरेक्ट मिक्सरमध्ये हा गर मोजूनच टाकणार आहे वाटीच्या मदतीने. तर इथे आपला हा गर चार वाट्या भरलेला आहे. तर चार वाट्यांसाठी इथे मी किसलेला चार वाटी गूळ घेतलेला आहे, कारण आंबा हा जास्त आंबट नव्हता, त्यामुळे इथे गुळाचं प्रमाणसुद्धा अगदी सारख्याला सारखं घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे कैरी अतिशय आंबट असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धा गूळ आणि अर्धी साखरही टाकू शकता. आता यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे एक चम्मच, एक चम्मच इथे मी काळं मीठ टाकलेलं आहे आणि दोन चमच इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकलेली आहे. आणि आता आपल्याला मिक्सरला छान हे मिक्सर फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं पन्ह तयार झालेलं आहे. अगदी व्यवस्थित अशाच पद्धतीचं दाटसर आपल्याला याचा सिरप तयार करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकदा चाळणीने चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जे काही आंब्याच्या रेषा असतात त्या निघून जातील. तर अशा पद्धतीने चाळणीच्या खाली एक भांडं घ्यायचं आणि त्यावर चाळणी ठेवून आपल्याला हे मिश्रण त्यामध्ये ओतून आपल्याला अशा पद्धतीने चाळून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी झटपट असं आपलं दोन महिने टिकणारं आंब्याचं पन्ह तयार झालेलं आहे. आता हे पन्ह तुम्ही हवाबंद काचेच्या बॉटलमध्ये भरून दोन महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा तुम्ही ह्याचं पन्ह बनवून पिऊ शकता. अतिशय सुरेख असा ह्याचा कलरसुद्धा आलेला आहे. गूळ गुळाचा कलर नॅचरल असल्यामुळे पन्ह्याला सुद्धा त्याचा कलर खूप छान आलेला आहे. कुठल्याही आर्टिफिशियल कलरचा आपण वापर केलेला नाही. तर आता इथे आपण सरबत तयार करून घेऊया. तर एका ग्लासासाठी इथे मी तीन चम्मच पन्ह टाकलेलं आहे त्यामध्ये, आणि त्यामध्ये तुम्ही आवडीप्रमाणे फ्रीजचं पाणी टाकू शकता, आईस क्यूबही टाकू शकता, पण इथे मी थंडगार माठातलं पाणी टाकणार आहे. आणि अशा पद्धतीने आपलं अगदी इन्स्टंट झटपट असं हे पन्ह तयार झालेलं आहे. ह्यामध्ये तुम्ही पुदिन्याचे पानंही टाकू शकता. तर इथे मी फक्त केसरच्या काळ्या टाकणार आहे आणि झटपट असं साधं सुधं आपलं कैरीचं पन्ह किंवा कैरीचं सरबत इथे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.